नमस्कार, मी प्रिया महाजन तुमचं महाराष्ट्र रेसिपीमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपण करणार आहोत भोपळ्यांचा झुणका. तर आपण चण्याची डाळ भिजू घातलेली होती रात्रभर, तर याला 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये ग्राइंड करू. आता आपण चण्याची डाळ मिक्सरमध्ये घेऊन घेऊया. हलवून घेऊया. आता आपण भोपळ्याचा खीस करून घेऊया. हे आपला भोपळ्याचा खीस तयार झालेला आहे. बघा, अशा प्रकारे खीस करायचं आहे. याच्यात आपण आता भोपळ्याच्या खीसमध्ये चण्याची डाळ मिक्स करून घेऊया. हळद, धना पावडर, मीठ त्याला मिक्स करून घेऊया. आता मोहरीचा तडका देऊया आपण. त्याला छान प्रकारे मिक्स करून घेऊया. आता पेस्ट टाकूया. आपण याच्यात घेतलं आहे मिरची, अद्रक, लसण, जिरं. आता जिरं टाकूया आपण. कांदा, छान प्रकारे हलवून घेऊया. मिक्स करून घ्या छान पेस्ट. हळद पावडर,
असं बोल की कांदा पांढरा दिसतो.
हां, आता त्याला शेकून घेऊया छान. आता त्याच्यात आपण हे टाकून घेऊया. आता हलवून घेऊया त्याला आपण छान प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे हलवायचं असते. हे बघा, याच्यात असं हलवून घ्यायचं. आता कोथिंबीर टाकूया आपण याच्यात. कोथिंबीर टाकल्यानंतर असं मिक्स करून घ्या. हे बघा, आता गॅस आपण कम करून घेऊया. कम गॅसवर आता आपण त्याला वाफवून घेऊया. 5 मिनिटाची आता वाफ देऊया आपण. आता आपण याच्यात कोथिंबीर टाकून घेऊया. बघा, आपला झुणका तयार झालेला आहे. खूप छान दिसून राहिलेला आहे.